पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भातली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असतील. मोदींच्या हस्ते वाढवण बंदराचा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह केंद्रातील आणि राज्यातील बडे मंत्री हे या सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. ग्लोबल फिनटेक फेस्टलाही मोदी मार्गदर्शन करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आज महाराष्ट्रामध्ये दोन कार्यक्रम पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा महत्त्वाचा दौरा म्हणावा लागेल. नेमकं काय स्वरूप असेल त्यांच्या दौऱ्याचं?
नक्कीच गौरी, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई आणि पालघर दौरा म्हणजे महाराष्ट्र दौरा हा आयोजित करण्यात आलेला आहे. याच दौऱ्यादरम्यान सर्वप्रथम नरेंद्र मोदी हे अकरा वाजता मुंबई येथे उपस्थित राहणार आहेत. मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेला फिनटेक ग्लोबल जो फेस्ट आहे दोन हजार चोवीस याला आयोजित कार्यक्रमामध्ये ते संबोधित करणार आहेत. जवळपास जगभरातील आठशेहून अधिक जे वक्ते आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मुंबई आणि महाराष्ट्र तसेच भारतामध्ये ज्या अर्थी तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजी या संपूर्णपणे गोष्टींना आणि तंत्रज्ञानासोबतच जे फायनान्स आहे याला पाहता कुठे मोठे प्रोजेक्ट आहेत ते भारतामध्ये येऊ शकतील आणि या दोन्ही गोष्टींचा वापर करून कशा प्रकारे भारतामध्ये नवीन गुंतवणूक आणता येईल या संदर्भात ही संपूर्णपणे बैठक आहे ती आयोजित केलेली असताना जगभरातील आठशेहून अधिक या ठिकाणी वक्ते येणार आहेत आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी आहेत ते संबोधित देखील करणार आहेत.
हम्म.
जवळपास यामध्ये अनेक ज्या उपाययोजना आहेत ज्या येणाऱ्या काळामध्ये आहेत ज्या भारतामध्ये ठेवता येतील आणि ज्यासोबत योजना आहेत त्या देखील या या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत. त्यासोबतच अनेक श्वेतपत्रिका त्या देखील याच्यामध्ये दाखल आपल्याला पाहता येणार आहे. त्यामुळे हा जो संपूर्ण दौरा आहे तो महत्त्वपूर्ण मानला जातोय.
हो.
तर दुसऱ्या ठिकाणी पालघरला नरेंद्र मोदी हे जाणार असून पालघरला देखील अनेक ज्या सरकारी योजना आहेत नवनवीन योजनांचा शुभारंभ या ठिकाणी करणार असून ज्या काही योजना आहेत त्यासाठी देखील नरेंद्र मोदी हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक ठिकाणी आहेत ते नवीन प्रकल्प आहेत त्याचा देखील उद्घाटन जो सोहळा आहे तो नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण हा जो दौरा आहे तो नरेंद्र मोदीचा आजच्या दिवशीचा मानला जातोय.
हम्म.